हाय मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक धमाकेदार व्हिडिओ घेऊन आलेले आहे. फक्त क्यू आर कोडने व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही ही व्हिडिओ क्लिप पाहून घ्या. तर अशा प्रकारे व्हिडिओ एडिट कसे करायचे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी पूजा. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि V N video editor app download करायचे आहे. माझ्या फोनमध्ये ही ॲप इन्स्टॉल केलेली आहे. मी अपडेट करून घेते, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करून घ्या. तुम्हाला काहीच करायचं नाही. सिंपलवरती कॅनचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी वरती एक ऑप्शन आहे गॅलरी निवडायचं, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमधले जेवढे बी फोटो असतील तेवढे ओपन होतील आणि त्यामधून तुम्हाला क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. क्यू आर कोड घेतल्यानंतर सिंपल तुम्हाला यूज टेम्पलेटवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅलरीमधले चार फोटो निवडायचे आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही एक फोटो घेतल्याच्या नंतर रिप्लेसचा ऑप्शन येईल तुम्हाला, तुम्ही रिप्लेस करू नका, नाहीतर तुम्हाला डबल तेच फोटो येईल. अशा प्रकारे तुम्हाला चार फोटो निवडून घ्यायचे आहेत. फोटो निवडल्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ बनून तयार होईल. या ठिकाणी तुम्ही प्ले करून पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला क्यू आर कोड पाहिजे असेल तर तुम्हाला एक इंस्टाग्राम I D सांगते. या ठिकाणी ही V N code Instagram I D आहे. ही I D तुम्ही इंस्टावर सर्च करून यामधले व्हिडिओ टेम्पलेटचे स्क्रीनशॉट घेऊ शकता. सिंपल तुम्हाला हे व्हिडिओ बघायचे आहेत आणि जो बी व्हिडिओ तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट मारून घेतल्यानंतर जसं आपण क्यू आर कोड स्कॅन करून घेतला होता तसंच तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती सेव्ह बटन आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. सेव्हवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक्सपोर्टचं ऑप्शन येईल. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर ते व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. मला उम्मीद आहे की तुम्हाला कळालंच असेल क्यू आर कोडने व्हिडिओ एडिट कसं करायचं. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.